ॲक्च्युली हॉटेलपासून फक्त तीन ते चार मिनटं ड्रायव्हिंग डिस्टन्सवरतीच स्वामींचं मंदिर आहे. बघा आपण पोचलो पण आता. चला चला पुढे चला. अरे कशी काय पडली? ए कशी पडलीस? गर्दी नाही आहे, ओकेच आहे. आज एक अर्ध्या तासामध्ये दर्शन आपलं होऊन जाईल. ओमकारच्या गाडीची वाट लागलेली आहे, दोन्ही टायर चेंज करून घेत आहेत आणि आम्ही इथे बसलो आहे, फॅमिली तिथे बसली. बघा नदी आहे ती आणि तिकडे काही लोक विधी वगैरे करतायत ते बघा तिथे पुढे. व्हॉट्सअप हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्लो विथ केर ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही आहोत आता akkalkotला. तर आजचा प्लॅन असा आहे की इथून आम्ही आता पहिला स्वामींचं दर्शन घेणार आणि स्वामींचं दर्शन घेतल्यावरती आम्ही मग तिथून pandharpurला जाणार आहोत विठ्ठलाच्या दर्शनाला. आणि एकदा काय विठ्ठलाचं दर्शन घेतलं की तिथून आपण परत देवगड तळेबाजारला आपल्या घरी जाणार आहोत. तर चला स्वामींचं दर्शन घेऊया. मित्रांनो हे बघा, हे आहे ते हॉटेल फोर पीटल्स एक्झिक्युटिव्ह. खूप चांगलं हॉटेल आहे. रूम्स तर तुम्हाला आता दाखवेनच मी. अशी लॉबी आहे इथे आणि पार्किंग पण बाहेर आहे, ती थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवतो. तर चांगलं हॉटेल आहे आणि रेट्स पण एकदम कन्व्हिनियंट आहेत. तर तुम्ही कधी akkalkotला आला आणि तुम्हाला इथे स्टे करायचं असेल तर तुम्ही इथे राहू शकता. हे बघा असे रूम आहेत इथे. आम्ही चार रूम घेतलेले काल, तर त्यातला हा एक रूम आहे. मस्त इथे इंग्लिश टॉयलेट आहे आणि अटॅच्ड बाथरूम पण आहे. आणि असा एक क्वीन साईज बेड आहे इथे, त्याच्यात दोघं जण ॲडजस्ट होतात आणि इथे एक असा एक्स्ट्रा बेड देतात ते. तर एका रूममध्ये जास्तीत जास्त चार लोकं राहू शकतात आणि मंदिराच्या खूप जवळ आहे. हे बघा इथे अशी पार्किंगची सुविधा आहे, बऱ्याच गाड्या लागतात. आता तुम्ही पाहू शकता किती गाड्या आहेत इथे. चला मित्रांनो, निघालो आम्ही आता स्वामींच्या दर्शनाला. तर दर्शन घेतो आधी पहिला आणि मग तिथून आम्ही pandharpurला निघू. तर चला आपण निघूया आता मंदिरात जाण्यास. ॲक्च्युली हॉटेलपासून फक्त तीन ते चार मिनटं ड्रायव्हिंग डिस्टन्सवरतीच स्वामींचं मंदिर आहे. बघा आपण पोचलो पण आता. तर इथे चौकातून लेफ्ट मारला ना आणि राईट मारला की मग तिथे आपल्याला आहे पार्किंगसाठी. गर्दी बरीच दिसते अरे. तर आता इथे बघा सरळ गेलो की पार्किंग आहे, ऑफिशियल पार्किंग तिकडे. ते बघा तिथे लिहिलेलं चिन्ह वाहनतळाकडे. आणि इथे लेफ्ट साईडला स्वामींचं मंदिर आहे बघा, इथून एंट्री आहे लेफ्ट साईडला. तिथे बघा किती राईट साईडला केवढी उंच स्वामींची मूर्ती आहे बघा, पॉवरफुल ना एकदम.
श्री swami samarth महाराज की.
ओम जय. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
आणि पुढे आहे पार्किंग.
मागच्या वेळी इकडेच गाडी लावली ना आपण.
हो पण अरे खोदलंय ते.
हे काम चालू केलं काय,
देवा, ये क्या हो गया रे,
डेव्हलपमेंट चालू आहे.
रातोरात गेम चेंज. आयुष्यपद एवढा आईला चालायला ना होणार.
काय लेवल आहे
मस्त आहे ना तो नजारा.
मस्त.
व्हीलचेअर असं तर कामच तमाम झाला असतं.
होय तर यार, व्हीलचेअर पाहिजे होती, बरं झालं असतं.
म्हणजे पटपट पण दर्शन.
अच्छा, त्यांनी आता पार्किंग इथे शिफ्ट केली आहे. हे बघा, आपली सगळी पलटण इथे आहे. सगळे पहिल्यांदा येतात इथे. चला.
चला बघूया.
ए काय करते?
त्याला यायचं नाही म्हणून त्याला म्हणलं राहू दे, नको येऊ.
हा
मला नंतर एटीएम वर जायचं.
हा ए चला चला.
एटीएम आहे इथे.
कोण राहिला आता? नाही ना? ओके, गर्दी नाही आहे. अरे कोण राहिला? तुला काय प्लेट वगैरे घ्यायचे मग तिथे घे. मग तू ज्यांना काय काय प्लेट वगैरे घ्यायचे फटाफट घ्या पुढे जाऊन. ए आई, आईला बघा रे. चल. नील मस्ती करतोय बघा, ऐकत ना अजिबात. चला चला पुढे चला. अरे कशी काय पडली? ए कशी पडलीस? खाली बघा रे, खाली बघा. काय झालं? पाय सरकला काय? ते काठी होती वाटतं, काठी पायरी तुटली आहे का ती? हा अच्छा अच्छा. See you careful. चला Nia, hold hand, hold hand, you will be lost. हा
काल आई पडल्या, आज या पडल्या.
हा
काल आई पडल्या, आज या पडल्या.
काल आई पडली, आज ही पडली. हे बघा हात पकडून कसे जात आहेत. ए वँडी, जास्त पुढे काही नाही, इथेच घे. हा घे तिथे. जय श्री swami samarth. हा नाही आहे ना? हा घे.
<laughs> हिला पण लाव, हिला. वाव भाव, मला पण लाव ना. ए ह्याला सुट्टे दे रे बाबा. हा
सबको लगाने दे एक बार. बघ बाबू कसा आहे काढणारा.
हम्म मग हा आलो आलो. काय घेतलं का?
हा, आणि हार घेतला स्वामींना आणि हे ताट घेतलं.
हम्म ओके चला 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 चला. ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांनी चला पुढे. खाली बघा खाली. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आले सगळे? अरे लाईन आहे का काय? हे लाईनीत राहा रे. मित्रांनो जास्त गर्दी नाही आहे, ओकेच आहे. आज एक अर्ध्या तासामध्ये दर्शन आपलं होऊन जाईल. बघा त्या साईडला पण लोक नाही आहेत, एवढीच लोक आहेत आमच्या पुढे आता सध्या. हे बघा काय करतात, फोटो काढते बघ अशी. आमचा मित्रांनो मस्त दर्शन झालेलं आहे, आता निघालो आम्ही आता बाहेर. चल. हा. काय मस्त आहे इथे बघा ना, महाराजांची मूर्ती एक नंबर. जय शिवराय. एक मिनिट.
तर मित्रांनो, आपलं आता akkalkotच्या स्वामींचं दर्शन मस्त झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत पुढे pandharpurला. बघा इथे बोर्डवरती तुम्हाला दिसेल पुणे दोनशे नव्वद किलोमीटर आहे आणि सोलापूर अडतीस किलोमीटर. तर इथून pandharpur गुगलमध्ये तरी दीड तास दाखवत आहे. तर बघूया आपण कधी पोचतो इथे. आणि <clears throat> आणि pandharpurचं दर्शन एकदा आपलं झालं की आपण मग तिथून परत आपल्या देवगडला तळेबाजारात घरी निघणार आहोत. ब्रेकफास्ट अजून केलेला नाही आहे, बघू कुठे खायला भेटतंय का आधीमध्ये. तर मित्रांनो, आपण बघा आता pandharpurच्या रस्त्याला लागलेलो आहोत. इथून pandharpur एकोणचाळीस किलोमीटर आहे ह्या चौकातून. आता आपण मुंबई म्हणजे पुण्याचा जो हायवे आहे ना तो सोडला आहे, तिथे पुण्याचा हायवे आहे आणि इथून पुढे आपल्याला हा N H nine six five लागतोय. काय आलं, कुठे आहे तो?
अरे टायर पंक्चर झाला कालचा.
अरे देवा, सेकंड टाइम मित्रांनो टायर पंक्चर झाला आहे गाडीचा ओमकारच्या. म्हणजे आता फुरसत आहे.
अरे पाहिले
खय फिरतात ते
त्यातलं
अरे डुक्कर आहे ना ना
गावठी नाही त्याचा मोकळा
हो, किती अशक्त झालाय.
हम्म उपासमारी झाली.
मित्रांनो, आमची पण उपासमारी झालेली आहे. तीन तास झाले आम्ही एकाच ठिकाणी थांबलो इथे pandharpur फाट्याला, कारण ओमकारच्या गाडीची वाट लागलेली आहे. दोन्ही टायर चेंज करून घेत आहेत आणि आम्ही इथे बसलो आहे, फॅमिली तिथे बसली आहे आणि काय कशात काय नाही, सगळा प्लॅन चौपट झालेला आजचा. तुम्ही बघायला ह्या व्हिडिओमध्ये, कारण इथे आम्हाला दर्शन घेतल्यानंतर परत जायचं देवगडला, कधी निघणार. हे बघा दोन वाजून गेले. मित्रांनो, आपण pandharpurला पोचलो आहोत आता. एक दोन तीन किलोमीटरमध्येच मंदिर परिसरामध्ये पण पोचू आपण. तर आपला साधारण साडेतीन पावणे चार तासमध्ये ब्रेक झालेला, कारण आपली पुढची जी कार आहे त्याचे त्याचा टायर फुटलेला, दुसरा ही स्टेपनी लावलेली ती. तर अशा प्रकारे आपल्याला थोडा वेळच झाला, पण बघू आता काय नाईलाज आहे आपल्याला, पण घाई करून उपयोग नाही. तर चला विठुरायाचं दर्शन घेऊया थोड्याच वेळात आणि भेटूया तुम्हाला परत. चंद्रभागा नदी इथे, त्याच्यावरती ब्रिज आहे हा बांधलेला आणि समोरच <clears throat> आणि समोरच मंदिर दिसतंय बघा तुम्हाला तिथे लेफ्ट साईडला.
हे मंदिर काय रे? मेन मंदिर हे.
मित्रांनो, आमचं आत्ताच मस्त दर्शन झालं. आता आम्ही इथे पुढे चंद्रभागेच्या तीरी चाललोय नदीवरती, कारण वंदना कधी गेली नाही तिथे अजून. गेलेली ना तू लास्ट टाइम?
हा, मी गेली होती.
अच्छा, राजू वगैरे नाही गेलेले, तर त्यांना घेऊन दाखवतोय. काय बघा ना, पुरातनकालीन आहे ते सगळ्या स्ट्रक्चर. ते बघा पुढे तुम्हाला रिव्हर दिसेलच, नदी दिसेल बघा. बघा नदीच्या काठावरती आम्ही आलेलो आहोत. चंद्रभागा नदी आहे ती, आणि तिकडे काही लोक विधी वगैरे करतायत ते बघा तिथे पुढे. तर आपण जरा असंच एक फेरफटका मारूया आणि मग आपण रिटर्न आपल्या तळे बाजारला निघूया देवगडला. हे बघा या दोघांचं काय चाललंय, चंद्रभागेच्या नदीमध्ये खेळायला आलेत पाण्यात, आणि वंदना तिथे काहीतरी ते काहीतरी करते पूजा वगैरे. हे बघा, हे नील कमी आहे, नील कमी आहे.